जिल्ह्याचं काही कळत नाही, त्यांनी संपर्क प्रमुखाचा राजीनामा द्यावा असं आमचं मत आहे. संपर्क प्रमुख कसा असावा तर जिल्हा प्रमुखांना मिळून मिसळून घेऊन जिल्हा प्रमुखाच्या जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना मिसळून घेणारा संपर्क प्रमुख असावा. असला संपर्क प्रमुख उद्धव साहेबांना ठेवू नये, अन्यथा कोल्हापूर जिल्ह्याची शिवसेना ही नामो निशाण राहणार नाही.
कुठल्याच शिवसैनिकाला हा राजीनामा मान्य नाही, कारण संजय पवार साहेब पहिल्यापासून त्यांनी शिवसेना पक्ष वाढीसाठी आमच्यासारख्या शिवसैनिकांना हातभार लावला किंवा पक्ष चांगला वाढवलेला आहे.
आम्ही सर्व शिवसैनिक मातोश्रीच्या आदेशानं काम करतोय आणि जेव्हा मातोश्रीचा आदेश येतो त्याच्यानंतर आम्ही सर्व त्याचं पालन करतो.
ज्येष्ठ असल्यामुळं त्यांनी आज राजकीय पाठबळ त्यांचं बघता, त्यांचा राजकीय विचार करता ते चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत तिथं.
सकाळपासून घडामोडी सुरू आहेत, निवडीवर या घडामोडी सुरू आहेत, कसं बघताय याकडे शिवसैनिक म्हणून?
नाही, शिवसैनिक याकडं कुठल्याही म्हणजे कुटुंबातले एक गैरसमज आहे, ह्याच्या पलीकडे दुसरं काही नाही आहे. माझी उलट माध्यमांना विनंती असेल, आमच्यात कुठल्याही प्रकारची नाराजी, कुठल्याही प्रकारचं काही नाही, कारण आम्ही सर्व शिवसैनिक मातोश्रीच्या आदेशानं काम करतोय आणि जेव्हा मातोश्रीचा आदेश येतो त्याच्यानंतर आम्ही सर्व त्याचं पालन करतो.
काय सांगाल, आज संजय पवार राजीनामा देणार म्हणतायत, तशी त्यांनी भूमिकाही घेतलेली आहे, शिवसैनिक म्हणून काय बघता त्याकडे, कसं बघता?
आज आम्हाला संजय पवार साहेबांचं पहिल्यापासून आजपर्यंत आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांनी उपनेते म्हणून ह्या पदावरती आता राजीनामा द्यायचं असं ते म्हणताय, पण त्यांनी देऊ नये अशी आमची शिवसैनिकांची भावना आहे, कारण त्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला शेवटपर्यंत लाभणार आहे. आणि ज्येष्ठ असल्यामुळं त्यांनी आज राजकीय पाठबळ त्यांचं बघता, त्यांचा राजकीय विचार करता ते चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत तिथं. आणि त्यांची नाराजी जी आहे त्यांनी आम्हाला आता सांगितलं की मला एक 2 दिवसाचा अवधी द्या, त्या 2 दिवसाच्या अवधीमध्ये आपण काय असेल ते निर्णय क्षमता घेऊ. पण आम्ही सर्वांनी मिळून त्यांना असंच सांगितलं की साहेब, तुमच्यासारख्या लोकांची आम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे आणि आपण या पदावरून राजीनामा देऊ नये.
संजय पवारांनी राजीनामा द्यायचा निर्णय घेतला आहे, शिवसैनिक म्हणून तुमची काय भावना आहे?
मी एक सर्वसामान्य निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मला हे म्हणजे आम्हाला कुठल्याच शिवसैनिकाला हा राजीनामा मान्य नाही, कारण संजय पवार साहेब पहिल्यापासून त्यांनी शिवसेना पक्ष वाढीसाठी आमच्यासारख्या शिवसैनिकांना हातभार लावला किंवा पक्ष चांगला वाढवलेला आहे. व माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून उद्धव साहेबांना एक नम्र विनंती आहे एक शिवसैनिक म्हणून की आपण लवकरात लवकर ह्यावर तोडगा काढून पुन्हा एकदा संजय पवार साहेबांच्यावर चांगली जबाबदारी देऊन जे काय घडलेलं आहे त्यात सगळ्यांचा समंजसपणा मिळून यांचे जे मतभेद जे झालेले आहेत हा कुठं तर नष्ट करून बाबा शिवसेना आमची कोल्हापूरची जशी जुनी होती, आम्हाला अभिप्रेत होती शिवसैनिकांना, तशी परत सुरू करावी ही इच्छा आहे.
एक चांगला जिल्हा प्रमुख, निष्ठावंत जिल्हा प्रमुख आज या मुंबईच्या जे काय ऐरेगैरे खाली येऊन जी काम करतात मुंबईचे उद्धव साहेबांना न कळता ही माणसं नालायक आहेत. त्यांनी एक चर्चा करावी होती की जिल्हाप्रमुख घेऊन एक शिवसैनिकांनी घेऊन की बाबा जिल्हाप्रमुख पद हे जिल्ह्याला शोभेल असं द्यावं असं आमचं मत आहे. आणि त्यांनी या संपर्क प्रमुख या लायकीचीच माणसं नाही ते असं मला वाटतंय की ज्या संपर्क प्रमुखाला शहराचं जिल्ह्याचं काही कळत नाही त्यांनी संपर्क भवनाचा राजीनामा द्यावा असं आमचं मत आहे. संपर्क प्रमुख कसा असावा तर जिल्हा प्रमुखांना मिळून मिसळून घेऊन जिल्हा प्रमुखाच्या जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना मिसळून घेणारा संपर्क प्रमुख असावा. असला संपर्क प्रमुख उद्धव साहेबांना ठेवू नये, अन्यथा कोल्हापूर जिल्ह्याची शिवसेना ही नामो निशाण राहणार नाही असं माझं मत आहे. एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे, आम्हाला तळमळ शिवसेनेची काय शिवसेना आहे आणि आत्ता येणाऱ्या माणसाला शिवसेनेचं काही कळत नाही, ती फक्त मर्यादित शिवसेना राहणार आहे. जिल्ह्यात कुठेही शिवसेना वाढणार नाही ही माझी खात्री आहे. फक्त संजय पवार साहेब बाबा म्हणून जिल्हा राहणार शिवसेना राहणार आहे, अन्यथा शिवसेना कुठेही दिसणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.